आज रमजान ईद. ईद निमित्त सर्व सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. ईद मुबारक, ईद मुबारक. नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे सहिष्णू सहिष्णू. मानवतेचे पाईक आम्ही, मानवतेचे पाईक आम्ही, समता रक्षक सैनिक आम्ही. मानवतेचे पाईक आम्ही, समता रक्षक सैनिक आम्ही. देव नेहमी हृदयी जपतो, अहो देव नेहमी हृदयी जपतो, कधीच नसतो दांभिक आम्ही, कधीच नसतो दांभिक आम्ही. मानवतेचे पाईक आम्ही, समता रक्षक सैनिक आम्ही. ईश्वर अल्ला समान मानू, सदा सहिष्णू धार्मिक आम्ही. ईश्वर अल्ला समान मानू, सदा सहिष्णू धार्मिक आम्ही. भाव भावना जपतो हृदयी, भाव भावना जपतो हृदयी, नफा न लुटतो आर्थिक आम्ही, नफा न लुटतो आर्थिक आम्ही. मानवतेचे पाईक आम्ही, समता रक्षक सैनिक आम्ही. पक्षपात ना जमतो आम्हा, विवेक जपतो मौलिक आम्ही, विवेक जपतो मौलिक आम्ही. मानवतेचे पाईक आम्ही, समता रक्षक सैनिक आम्ही. विचार करतो मनात सुंदर, विचार करतो मनात सुंदर, नियम पाळतो नैतिक आम्ही, नियम पाळतो नैतिक आम्ही. मानवतेचे पाईक आम्ही, समता रक्षक सैनिक आम्ही. एकोप्याने छान राहतो, एकोप्याने छान राहतो, बांधव नाना भाषिक आम्ही, बांधव नाना भाषिक आम्ही. मानवतेचे पाईक आम्ही, समता रक्षक सैनिक आम्ही. मानवतेचे पाईक आम्ही, समता रक्षक सैनिक आम्ही, समता रक्षक सैनिक आम्ही. धन्यवाद.